जादा परताव्याचं आमिष दाखवून इचलकरंजीतील डॉक्टर दशावतार बडे यांची तब्बल चौऱ्याण्णव लाखांची फसवणूक झाली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सहा जणांच्या विरोधात गुन्हा नोंद आहे. त्यापैकी नागपूरमधील रितेश वंजारी आणि अनिश शाह या दोघांना पोलिसांनी आज अटक केली. त्यांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ॲक्सिस स्टॉक एक्सचेंज कंपनीचे मुख्य प्रशिक्षक केसरी तावडिया, सहाय्यक ऋषी अरोरा आणि कस्टमर केअरमधील एक जण अशा तिघांनी इचलकरंजीतील डॉक्टर दशावतार बडे यांना जादा परताव्याचं आमिष दाखवलं. तसंच व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी करून वेळोवेळी विविध बँक खात्यात पैसे भरण्यास सांगितलं. त्यानुसार डॉक्टर बडे यांनी एकूण त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपये भरले, पण त्यानंतर परतावा किंवा मूळ रक्कमही परत मिळाली नाही. त्यानंतर डॉक्टर बडे यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एकूण सहा जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी मोहन साहू याला एकवीस एप्रिल रोजी अटक झाली, तर नागपूरच्या रितेश वंजारी आणि अनिश शाह या दोघांना आज पोलिसांनी अटक केली. न्यायालयानं त्यांना तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. अजून दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. डॉक्टरांसारख्या सुशिक्षित व्यक्तीलाही जादा परताव्याचा मोह आवरत नाही आणि त्यामुळंच अशा भामट्यांचं फावतंय.